दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी किंवा द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरा केला जातो. तर या दिवशी विष्णूच्या शालिग्राम रूपात तुळशी मातेचा विधिवत विवाह केला जातो. तुळशी विवाहाचे आयोजन केल्याने आपल्या वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि उत्तम आरोग्य, सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर देवउठणी एकादशी, तर या दिवशी संध्याकाळी देवांना उठवले जाते. याशिवाय तुळशी विवाहही या दिवशी केला जातो. कार्तिक महिन्याच्या एकादशीपासून कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केला जातो. तर हा विवाह विधिवत केला जातो. तुळशी विवाहात तुळशीचे रोप आणि शालिग्रामची गरज असते. तुळशी पूजनाचा सण केवळ भारतातच नव्हे तर जगभरात श्रद्धेने साजरा केला जातो. असे मानले जाते की जो कोणी तुळशीचा विवाह भगवान श्री हरी विष्णूंशी श्रद्धेने करतो त्याच्या पूर्वजन्मातील सर्व पापांचा नाश होतो. त्यामुळे कार्तिक महिन्यात ठिकठिकाणी विधिपूर्वक वाजत गाजत मंडप सजवून हा विवाह साजरा केला जातो. तुळशीची पूजा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जाते. तुळशीला एक अतिशय पवित्र वनस्पती मानली जाते. जर तुमच्या घरात सतत नकारात्मकता वाटत असेल किंवा प्रगती होत नसेल तर तुळशीची वनस्पती खूप उपयुक्त ठरते. परंतु तुळशीचे रोप कुठे लावायला हवे याची योग्य दिशा जाणून घ्यायला हवी. तर वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप योग्य ठिकाणी लावल्याने वास्तुदोष दूर होतात, तसेच आरोग्य देखील चांगले राहते. वास्तुदोष दूर करण्यासाठी तुळशीचे काही उपायही आहेत, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि तुळशी विवाहा दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. तुळशीला देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. घरात तुळशीचे रोप असल्याने सकारात्मक ऊर्जेचा वावर वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुळशीचा विवाह भगवान विष्णूंशी लावला जातो. सर्व देवांचे अधिपती विष्णू असल्याने या दोघांची पूजा केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते. तर या दिवशी तुळशी विवाह विधिवत कसा करावा तोही घरच्या घरी, याचा व्हिडिओ मी आधीच तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. पाहिला नसेल तर नक्कीच पाहावा. तर घरातलीच कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची, तुळशीचे रोप असलेल्या कुंडीची गेरू व चुन्याने रंगरंगोटी आपल्याला करायची आहे. तुळशी वृंदावनाला छान असं सजवायचं आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीचं रोप स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुळशीला सजवायचं आहे. यासाठी तुम्ही कुंकू आणि हळदीचा या दिवशी नक्कीच वापर करायचा आहे. विवाहासाठी छोटासा मंडप आपण तयार करायचा आहे. मंडप हा आपल्याला फुलांनी सजवायचा आहे. वृंदावनाच्या बाजूला आपल्याला छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य एका ठिकाणी आपल्याला गोळा करून ठेवायचं आहे, जेणेकरून गडबड होणार नाही. तर यंदा कार्तिक शुक्ल द्वादशी तिथी 12 नोव्हेंबर दुपारी 4:04 सुरू होणार आहे आणि ती 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:01 हा मुहूर्त संपणार आहे. पण उदय तिथीमुळे 13 नोव्हेंबरला तुळशी विवाह साजरा होणार आहे.
जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल किंवा काही कारणाने तुमच्या घरातली तुळस सुकली असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच नवीन रोप घेऊन ती तुळस आपण वृंदावनामध्ये लावू शकतो. तर तुळशी विवाहासाठी तुमच्या घरातील तुळस घ्यायची आहे. ऊस, चौरंग किंवा पाट, श्रीकृष्णांचा फोटो किंवा मूर्ती, 2 बाशिंग, अक्षदा, 2 फुलांचे हार, हिरवा चुडा, लाल चुनरी, सौभाग्य अलंकार, हळकुंड, आवळा, बोरं, 5 फळं, मिठाई, धूप, दीप हे सर्व एकत्रित आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. या दिवशी आपल्याला विवाहाच्या आधी स्नान करायचं आहे. छान असे स्वच्छ आणि नवीन कपडे जरी परिधान केले तरीही चालू शकतात. तर यानंतर आपल्याला एका पवित्र स्थानावरती ही सर्व तयारी करायची आहे, ज्या ठिकाणी आपण तुळशी विवाहासाठी पूजा करू शकतो. तर तुळशी विवाह तुम्ही तुमच्या अंगणामध्येही करू शकता. आता शहरी भागामध्ये अंगणामध्ये तुळस आता नसते, तर तुम्ही बाल्कनीमध्ये, तुमच्या बाल्कनीमध्ये जर तुमची तुळस असेल तर तिथेही तुम्ही तुळशी विवाह करू शकता. आणि तिथेसुद्धा जागा नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा हॉलमध्ये सुद्धा आपण तुळशी विवाह करू शकतो. तर तुळशी विवाहासाठी भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तरीही चालू शकतं. भगवान विष्णूंचा फोटो नसेल किंवा शालिग्राम हे आपल्याकडे नसेल तर आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण असतात, तर या विवाहासाठी आपण बाळकृष्ण घ्यायचे आहेत. तुळशी विवाहासाठी आपल्याला जेवढा मंडप छान आणि सुशोभित करता येईल तेवढा आपल्याला छान सुशोभित करून घ्यायचा आहे. 4 उसाचे खांब घ्यायचे आहेत आणि त्याचा आपल्याला मंडप बनवायचा आहे. माता तुळशीचा भगवान शाळीग्रामशी विवाह अत्यंत शुभ मानला जातो. असे केल्याने माता तुळशी साधकाला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते. तुळशी विवाहाच्या दिवशी पूजेमध्ये चंदन, हळद, कुंकवाचा वापर करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. तर तुळशी विवाहा दिवशी आपण तुळशीला नवीन वस्त्र घालायचे आहे. तर इथे पहा, तुळशी वृंदावनाला मी छान असं वस्त्र अर्पण केलेलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी आता तुळशी वृंदावनाला साडी नेसवली जाते, तर तसं केलं तरीही तुळशी वृंदावन खूप सुंदर आणि छान दिसतं. तर इथे पहा, तुळशी वृंदावनाला मी असं छान असं वस्त्र घातलेलं आहे. वस्त्र अर्पण केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सर्व देवांबरोबर गणपती बाप्पांची जर पूजा केली असेल तर वेगळी पूजा करण्याची गरज नाही. यानंतर भगवान श्रीकृष्णांना आपल्याला गंगेच्या पाण्याने स्नान घालायचं आहे किंवा जर शालिग्राम आपण पूजेमध्ये घेतले असतील तर शालिग्रामला आपल्याला गंगेच्या पाण्याने स्नान घालायचं आहे. माता तुळशीला लाल वस्त्र आणि शालिग्रामला पिवळे वस्त्र आपल्याला अर्पण करायचे आहेत. माता तुळशीला सौभाग्याचे सामान अर्पण करा. याच्यामध्ये तुळशीसाठी सौभाग्य अलंकार असावेत. मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोधे, हिरव्या बांगड्या, करंडा, फणी, नवीन वस्त्राचा तुकडा किंवा वस्त्र. इथे पहा, माझ्याकडे बालकृष्णाची ही मूर्ती आहे आणि भगवान सत्यनारायणचा असा फोटोही आहे. तर पूजेमध्ये हे मी ठेवलेलं आहे. त्यानंतर विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशीच्या चारी बाजूने ऊस लावून ऊसाचा मांडव आपल्याला उभा करायचा आहे. तुळशीसमोर पाटावरती तांदळाचा स्वस्तिक काढून त्यावरती आपल्याला बाळकृष्ण ठेवायचे आहेत. तर बाळकृष्णांचे तोंड पश्चिमेकडे असावे. विवाह संस्काराप्रमाणे बाळकृष्ण व तुळशीला चढती हळद लावावी. नंतर दोघांची षोडशोपचार आणि पंचोपचार पूजा करावी. श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दोघांमध्ये अंतरपाट धरून उपस्थितांना अक्षदा वाटाव्यात. मंगलाष्टक झाल्यानंतर उपवर मुलीने तुळशीच्या वतीने बाळकृष्णाला हार घालावा व उपवर मुलगा मुलगी नसल्यास त्यांनी इतरांनाही संधी द्यावी, अन्यथा घरातील पती पत्नीने हे सर्व केले तरीही चालेल. त्यानंतर बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला मणिमंगळसूत्र, ओटीचे व इतर साहित्य उपवर मुलाने व्हायचं आहे. ज्यांना इतके संपूर्ण विधी वेळेअभावी शक्य नसतील तर त्यांनी फक्त अलंकार समर्पणपर्यंत केलं तरीही चालेल. कन्यादान हे आपल्या हिंदू धर्मात श्रेष्ठ दान मानले जाते. तुळशी विवाहाच्या दिवशी ज्या जोडप्यांना मुलगी नाही किंवा ज्यांना मुलगी व्हावी अशी इच्छा आहे त्यांनी तुळशी मातेला आपली कन्या मानून कन्यादान करावे. तर या दिवशी कन्यादान केल्याने शुभ फळ मिळतात अशी मान्यता आहे. तर या दिवशी कपडे आणि दागिने दान करणे देखील शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी दान केल्याने व्यक्तीला दुप्पट लाभ होतो, तसेच घरातील आर्थिक स्थिती सुधारते. हिंदू धर्मात तुळशी विवाहाला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. तुळशी विवाहाच्या दिवशी भगवान शालिग्राम आणि माता तुळशीची पूजा विधीनुसार केल्याने आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते. तर या दिवशी आपण आपल्या जोडीदाराबरोबर मंगलाष्टकांचं पठण करणं या दिवशी शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता वाढते. तर या व्यतिरिक्त घरात सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी तुळशीसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, तसेच आर्थिक समस्यांपासूनही मुक्ती मिळते. धूप दीप लावायचा आहे, आपल्याला आरती करायची आहे. त्याचबरोबर शालिग्रामचे पद आपल्याला हातात उचलून तुळशी मातेची 7 वेळा प्रदक्षिणा करायची आहे. नैवेद्य म्हणून खीर किंवा मिठाई अर्पण करायची आहे. फळेही आपण अर्पण करू शकतो. तर या सर्व वस्तू भगवान विष्णूंनाही अर्पण करा आणि पूजा संपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये आपल्याला हे वाटून द्यायचं आहे. तर तुळशी विवाहादरम्यान आपल्याला ओम श्री कृष्णाय गोविंदाय प्रणत केलशाय नमो नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी दानशूर कार्यही आपल्याला खूप शुभ मानली जातात. या दिवशी ब्राह्मणांना कपडे, फळे आणि मिठाई. या दिवशी आपल्याला तुळशी विवाहाची कथा ऐकायची किंवा वाचायची आहे. तर तुळशी विवाहाच्या दिवशी चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. या दिवशी घरात मांस, मासे असे पदार्थ बनवू नका. तर या दिवशी केवळ सात्विक अन्नच आपल्याला घ्यायचं आहे. तर विवाहाच्या दिवशी आपल्याला नकारात्मक विचार टाळायचे आहेत. तुळशी विवाहाच्याच दिवशी नाही तर प्रत्येक दिवशीच आपण नकारात्मक विचार टाळायचे आहेत. तुळशी विवाहाचा कार्यक्रम कुटुंबात सुखशांती आणतो आणि दाम्पत्य जीवनात समृद्धी येते असा विश्वास आहे. तसेच ज्यांचा विवाह उशिराने होतो त्यांच्यासाठीही हा सोहळा शुभ मानला जातो. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.